नमस्कार मंडळी, बाहेरचं वातावरण पाहता गाड्यावर मिळतात तसे गरमागरम कुरकुरीत चमचमीत पदार्थ खायला आपल्याला सगळ्यांनाच खूप आवडतात. मस्त असं आमच्या इथे जोरदार पाऊस झालेला आहे आणि सगळीकडेच पावसाची सुरुवात झालेली आहे. तर आज आपण सुद्धा गरमागरम पदार्थांसोबत पावसाचा आनंद घेणार आहोत. इथे 6 मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहेत. देठाचा आणि टोकाचा भाग कापून घ्यायचा, कांद्याचं साल काढून घ्यायचं. काळी बुरशी लागलेली असेल तर कांदा एकदा स्वच्छ धुवून घ्यायचा. कांद्याचा जो वरचा पिवळा देठाचा भाग असतो तो सुद्धा काढून टाकायचा. आता कांदा आपल्याला उभा लांब पातळ चिरून घ्यायचा आहे. तर कांद्याच्या पाकळ्या चांगल्या लांबसडक आणि पटकन मोकळ्या व्हाव्या यासाठी कांदा उभा न धरता असा आडवा धरायचा आहे आणि सगळे कांदे याच पद्धतीने चिरून घ्यायचे. कांदा जाडसर ठेवायचा नाही, चांगला पातळ चिरायचा. वरचा जो पिवळा देठाचा भाग असतो ना तो काढून टाकला की पाकळ्या लगेच मोकळ्या होतात. तर आज आपण एक थेंबही पाण्याचा न वापरता, सोडा किंवा तांदळाचं पीठ न वापरता मस्त गाड्यावर मिळतात तशी कुरकुरीत कांदा भजी करतोय. कांदा चिरून झालाय, भजी खायला मस्त लागतात पण डोळ्यांची आग मात्र जास्त होते. काही हरकत नाही. कांदा चिरून झालेला आहे, एका मिक्सिंग बोलमध्ये काढून घ्यायचा. आडवा धरल्यामुळे तुम्ही पाहू शकतात पाकळ्या चांगल्या लांबसडक झाल्या. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं, म्हणजे संपूर्ण भजीला लागेल इतकं मीठ एकाच वेळेला घालायचं. असं हाताने चांगलं चुरून कांद्याला मीठ लावून घ्यायचंय. चुरून लावल्याने काय होतं, एकतर कांद्याच्या पाकळ्या मोकळ्या होतात आणि मीठ व्यवस्थित लागलं जातं. आणि आता मीठ लावून 10 मिनिटं हे बाजूला ठेवायचंय, म्हणजे कांद्याला चांगलं पाणी सुटेल. त्यामध्येच आपल्याला मिश्रण तयार करायचंय, म्हणजे भजी चांगली कुरकुरीत होतात. वरतून अजिबात पाणी घालायचं नाही. मीठ लावून झालंय, 10 मिनिटं बाजूला ठेवते. इथे मीठ लावून ठेवून एक 10 मिनिटं झालेले आहे. कांद्याला चांगलं पाणी सुटलंय, कांदा ओलसर झालाय. एक चमचाभर ओवा घेतलाय, लहान चमचा भरून असा हाताने क्रश करून यामध्ये घालायचा, म्हणजे याची चव खूप छान लागते. बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची, माझ्याकडे कमी होती, तुमच्याकडे जास्त असेल तर मुठभर कोथिंबीर घाला. त्यानंतर अगदी पाव चमचा हळद घालायची, म्हणजे भजींचा रंग चांगला खुलून येतो. आणि 1 चमचा कश्मीरी मिरचीचं किंवा बेडगी मिरचीचं लाल तिखट घालायचं, जे चवीला अगदीच कमी तिखट असतो पण रंग याचा खूप सुरेख येतो. आता या कांद्याला हे लाल तिखट आणि ओवा वगैरे आपण सगळं चांगलं लावून घेणार आहोत. मीठ लावून कांदा बाजूला ठेवला होता म्हणून छान असा ओलसर झालाय, मॉइश्चर सुटलेला आहे. यामध्येच आता आपण पीठ तयार करू. इथे मी 1 कप बेसन पीठ घेतलेलं आहे. बेसन पीठ आधी चाळून घ्यायचं, याने काय होतं पीठ हलकं फुलकं होतं आणि गाठी गुठळ्या सुद्धा निघून जातात. आता थोडं थोडं बेसन पीठ यामध्ये घालायचंय आणि व्यवस्थित चुरून मिक्स करायचं. कांद्याच्या मॉइश्चरमध्ये मावेल इतकंच बेसन पीठ इथे घालायचं आहे. तर थोडं थोडं करून बेसन पीठ घालते आणि चांगलं मिश्रण तयार करून घेते. इथे मी तांदळाचं पीठ वापरणार नाहीये, कारण लगेच आम्ही भजी तळणार आहोत आणि लगेच खाणार आहोत. 15-20 मिनिटं तरी तांदळाचं पीठ न घालता ही भजी मस्त कुरकुरीत राहतात. पण तुम्हाला थोडा जास्त वेळ ठेवायचं असेल तर तुम्ही इथे 2 चमचे तांदळाचं पीठ बेसन पिठासोबत घातलं तरीही चालेल. तांदळाचं पीठ न घालताही ही भजी छान कुरकुरीत होतात. छान असं 1 कप बेसन पीठ मिक्स केलंय. थोडंसं मिश्रण कमी वाटतंय बाइंडिंग, म्हणून मी अजून 1-2 चमचा बेसन पीठ यामध्ये घालते आणि चांगलं असं कणिक मळतो ना तसं चुरून मिक्स करायचं, म्हणजे कांद्याच्या मॉइश्चरमध्ये छान मिश्रण तयार होतं. बेसन पीठ जास्तसुद्धा करायचं नाहीये, कारण कांदा जास्त आणि बेसन कमी असं आपल्याला हवंय. फक्त कांद्याला व्यवस्थित बेसनाचं कोटिंग व्हायला हवं. मस्त असं या पद्धतीने मिश्रण तयार करून घेतलं. तेल मी लगेच गरम करायला ठेवलंय, कारण मिश्रण तयार झाल्या झाल्या लगेच भजी तळायची असतात. तर छान असं मिश्रण तयार झालं. आपल्याला सोडा वापरायचा नाहीये. भजी चांगली खुसखुशीत आणि हलकी व्हावी यासाठी मी यामध्ये 2 चमचे गरम केलेलं तेल घातलेलं आहे. तेल घालतानाची क्लिप कॅमेऱ्यात का कॅप्चर झाली नाही ते मला कळलंच नाही, पण आपण जे भजी गरम करण्यासाठी तेल ठेवलं आहे ना, 2 लहान चमचे म्हणजे पोहे खाण्याच्या चमच्याने 2 चमचे तेल घालून मिक्स केलं. याने भजी मस्त हलकी फुलकी होतात आणि कुरकुरीत सुद्धा, अशी एकदम घट्ट कडक होत नाही. तर सोडा आपण वापरला नाहीये म्हणून 2 चमचे आपण तेल इथे घातलेलं आहे. तेल चांगलं गरम झालंय, लगेच भजी तळून घ्यायची. तर तेल धूर येईल इतकं गरम नको आणि गारसुद्धा नको. आता भजीला असा गोलसर आकार द्यायचा नाही, अशीच उचलायची आणि सोडायची, म्हणजे खेकड्यासारखा याला वेडावाकडा आकार येतो आणि भजी मस्त कुरकुरीत होतात. जर गोल आकार दिला ना तर ती भजी अशी बांधली जातील आणि मग ती कुरकुरीत होत नाही. गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची, एका वेळेला मावतील तशी भजी सोडायची आणि मस्त ही भजी तळून घ्यायची. मी सांगते मंडळी, इतकी परफेक्ट होतात ना, अगदी हलकी फुलकी होतात, खाताना छान कुरकुरीत लागतात. तर भजी मध्यम आचेवर तळायची आहे. गॅस खूप कमी ठेवला तर भजी तेलकट होऊ शकते आणि गॅस खूप मोठा ठेवला तर लवकर काळपट होतील, आतून कच्ची राहतील आणि कुरकुरीत होणार नाही. म्हणून मध्यम ते मोठ्या आचेवर छान अशी कुरकुरीत होईपर्यंत तळायची. थोडी थोडी तळली जाऊ लागली की सगळ्या बाजूने उलटून पलटून मस्त लालसर तांबूस होईपर्यंत ही कांदा भजी आपल्याला तळून घ्यायची. तुम्हाला आजची रेसिपी मंडळी आवडत असेल ना तर आत्ताच एक लाईक करून घ्या. तर एक बॅच पहा भजींची मस्त तळली गेली आहे. छान असा खेकड्यासारखा वेडावाकडा आकार आलाय, झाराला लगेच कुरकुरीत जाणवती आहे आणि रंगसुद्धा मस्त आलेला आहे. तर ही भजी आता मस्त तळून झालेली आहे. आपण एखाद्या चाळणीवर किंवा टिश्यू पेपरवर काढून घेऊया आणि ही भजी 15-20 मिनिटंसुद्धा अशीच्या अशी कुरकुरीत राहतात. आता या पद्धतीने आपण पुढची सगळी भजी तळून घेऊया. 6 कांद्यांमध्ये जवळपास 4 जण ही भजी पोटभर खातात. ओवा घातला त्यामुळे चवीला छान लागतात आणि पचायला सुद्धा जड जात नाही. या पद्धतीने सगळीच भजी तळून घेऊया. फक्त अशी धरायची आणि सोडायची, आकार द्यायचा नाही. थोडीशी तळली गेली की झाऱ्याने उलटून पलटून घ्यायची. मस्त अशी ही गरमागरम भजी आणि सोबत 1 कप गरमागरम चहा. आहा, मस्त पाऊस पडतोय, भजी चहा हे एक नंबर असं सुख आहे. मला कांदा भजी खूप आवडतात, तुम्हाला आवडतात का कमेंट करून नक्की कळवा. भजी आहे म्हटल्यावर मिरची तर झालीच पाहिजे. तर मिरचीचं पोट फोडून घेतलंय, म्हणजे मध्ये चीर दिला आणि मिरची तळून घेते. अख्खीच टाकली तर तेलात उडते, म्हणून अशी आपण पोट फोडून तळून घ्यायची.
भजींचा रंग पहा, आकार पहा आणि आवाज पहा. अगदी अप्रतिम अशी कुरकुरीत कांदा भजी झालेली आहे. सोबत तळलेली मिरची आणि त्यावर मीठ. अजून काय हवंय मंडळी, एक कप गरमागरम चहा करून घ्या. तुम्ही सुद्धा या पावसाळ्यामध्ये माझ्या या पद्धतीने ही कुरकुरीत कांदा भजी एकदा तरी नक्की ट्राय करून पहा. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली आहे मला कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या. सोबत बेल आयकॉन प्रेस करून ऑल प्रेस करा, म्हणजे रोज जे 1:30 वाजता व्हिडिओ येतात त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. परत भेटते अशाच एक खमंग खुसखुशीत कुरकुरीत रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.